श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत गांधीजींच्या दृष्टिकोनातून विकास आणि संपत्ती याविषयी सारंग दर्शने यांचे विचार.
कोणताही विकास झाला की संपत्ती निर्माण होते. मात्र हा विकास कोणत्या माध्यमातून होतो यावर संपत्ती किती निर्माण होते आणि ती कोणाच्या हातात जाते याचं गणित अवलंबून असतं. आज चिरंजीव विकास म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संकल्पनेची बरीच चर्चा असते. महात्मा गांधी यांनी विकासाचे अनेक प्रयोग केले. या सर्व प्रयोगात विकास टिकाऊ असणं आणि या विकासाची फळं जास्तीत जास्त लोकांच्या हातात जाणं हेच त्यांना अभिप्रेत होतं. विकासाची फळं अशी पोचवायची असतील तर त्यांचा विकासाच्या या प्रक्रियेमध्ये सहभाग देखील हवा. प्रचंड यांत्रिकीकरण झालं तर असा सहभाग कसा काय असणार? खूप ऊर्जा वापरून अवाढव्य यंत्र जर हजारो प्रकारच्या वस्तू तयार करत असतील तर सामान्य कारागिरांच्या हाताला काम कसं मिळणार? गांधीजींनी हा सगळा विचार खूप खोलात जाऊन केला होता. खादी हे जसं स्वातंत्र्याच्या लढाईतलं एक हत्यार होतं तसंच ते सुराज्याचंही एक अस्त्र होतं. कापूस ते वस्त्र ही साखळी जर मानवी श्रमांनी गाठली तर त्यात शेतकरी, चरखा बनवणारे कारागीर आणि मुख्य करून सर्व महिलांना हक्काचा रोजगार मिळू शकतो अशी मांडणी गांधींनी केली. हा त्यांच्या महिलांच्या सबलीकरणाचाही एक प्रयोग होता. खादी या शब्दाला जोडूनच पुढे ग्रामोद्योग हा शब्द येतो. या ग्रामोद्योगात गावात होऊ शकणारी सगळीच उत्पादनं आली. यामागं गांधींचा प्रत्येक गाव स्वावलंबी व्हावं असा विचार होता. या सगळ्या प्रयोगांमागं आपला काय विचार आहे हे गांधी अनेकदा लिहून दाखवत. त्यातले काही मुद्दे आजही तंतोतंत लागू पडतात. गांधींच्या मते जितकं यांत्रिकीकरण जास्त तितका बेरोजगारीचा विळखा मोठा. याचं प्रत्यंतर आज जगाला येतंय. तिसऱ्या चौथ्या यंत्रयुगाच्या पुढे जाऊन आता आपण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात प्रवेश करतो. या युगात तर माणूस पूर्णपणे रिकामा रिक्त होण्याची फार मोठी भीती आहे. हे रिकामपण केवळ हाताचं नाही, ते मेंदूचं, मनाचं, भावनांचं आणि सामाजिक नात्यांचंही असणार आहे. तशी चिन्ह दिसतायत. गांधीजी म्हणायचे की माणसाचं जगणं अर्थपूर्ण व्हायचं असेल तर त्यानं निसर्गाशी संवाद साधत राहायला हवं. याही मागं माणूस हा साऱ्या जीवसृष्टीचा एक घटक आहे ही त्यांची दृष्टी होती. माणूस हा काही या चराचर सृष्टीचा मालक नाही. निसर्गाशी संवाद साधायचा तर हातानं काम करणं आलं आणि प्रत्यक्ष निसर्गात जाणंही आलं. मग ते नैसर्गिक प्रेरणेनं का होऊ नये, सहज का होऊ नये? आज जगात अनेक ठिकाणी मानसिक दिलासा किंवा प्राणीप्रेमाचा अनुभव मिळावा यासाठी गायींच्या आसपास सोडलं जातं. गायींच्या स्पर्शानं, त्यांना कुरवाळण्यानं त्या व्यक्तीच्या मनावर, मेंदूवर नेमका परिणाम काय होतो हे टिपलं जातं. हे परिणाम फार अनुकूल असतात.
मग माणसानं निसर्गाचाच एक भाग बनून का राहू नये, या प्रेरणेतनं गांधींचे सारे विचार आलेत. अटळ ठरते तेव्हा शस्त्रक्रिया हवीच, तसे उपचार गांधीजींनीही करून घेतले. पण निसर्गोपचार ही एक सर्वात सोपी, अनेक तक्रारींवरती उत्तरं शोधणारी अशी पद्धती आहे, ती का वापरू नये असं गांधींना वाटायचं. हे सारं ते केवळ सांगून थांबत नसत, ते स्वतःवरही उपचार करून पाहत. त्यातून काय अनुभव आले ते सगळ्यांना सांगत, लिहित. गांधी हे विज्ञानाचे सगळ्यात डोळस असे अनुयायी होते. याचं कारण त्यांनी स्वतःच्या आयुष्यालाच एक प्रयोगशाळा बनवलं होतं.
गांधीजींच्या दृष्टिकोनातून विकास आणि संपत्ती याविषयी सारंग दर्शने यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.